मी सुभाष यशवंत नार्वेकर, राहणार Sangli. State Bank of India Sangli ब्रँचमध्ये काम रिटायर झाल्यानंतर मी जरा डोळ्याचे थोडेसे प्रॉब्लेम असल्यामुळे मी इतर मी माझ्या सहकारी स्टेट बँक ऑफ इंडियातल्या कर्मचारी वर्गाची म्हणजे जरा विचारपूस केल्यानंतर त्यांनी किल्लेदार सरांचं नाव म्हणजे अनुराधा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचं नाव सांगितलं. ह्याच्या अगोदर पण मी वर्तमानपत्रातनं अशा टी व्हीमधून वगैरे सर्व ठिकाणी ऐक म्हणजे मी त्यांची माहिती ऐकलेली आहे आणि खूप चांगलं तिथे ऑपरेशन होते असं कळल्यानंतर मी किल्लेदार साहेबांच्याकडे अपॉइंटमेंटसाठी आलो. तर त्या ठिकाणी मला किल्लेदार साहेबांची अपॉइंटमेंट मिळाल्यानंतर मला त्यांनी व्यवस्थित मार्गदर्शन केलं, खूप छान माहिती सांगितली आणि त्यांनी सांगितले की तुम्हाला थोडं ऑपरेशन करावं लागेल असं सांगितल्यानंतर मग मी म्हणलं ठीक आहे, म्हणलं करून आपण टाकूया. त्यानंतर मला त्यांच्या स्टाफमध्ये गेल्या गेल्या जायला सांगितल्यानंतर त्यांनी खूप मला छान माहिती सांगितली आणि त्या लेन्ससंबंधी तुम्हाला खर्चाचा आणि कोणत्या लेन्स वापरायला पाहिजेत याच्याबद्दल खूप छान माहिती दिली. तर त्यानंतर मी त्यांनी सांगितलेल्या तारखेला ऑपरेशनसाठी किल्लेदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी या हॉस्पिटलमध्ये आलो. ऑपरेशनला गेल्यानंतर जेव्हा माझं ऑपरेशन आत गेलो आणि मी केव्हा बाहेर आलो हे मला समजलं नाही. खूप छान पद्धतीनं ऑपरेशन केलं. तिथल्या स्टाफनी अगदी म्हणजे भरपूर मार्गदर्शन पण केलं. बाहेर आल्यानंतर मला काही वाटलंच नाही की ऑपरेशन केव्हा झालं, काय झालं. आल्यानंतर मी तिथे एक विश्रांती घेतली. विश्रांती घेतल्यानंतर तिथे जेवणाची व्यवस्था केलेली होती त्यांनी. जेवण खूप छान होतं आणि ह्या संपूर्ण स्टाफने जे सहकार्य केलं ते अगदी म्हणजे म्हणजे बोलण्यासारखं नाही, काही वाटलेलं नाही. आणि चार वाजता त्यांनी आम्हाला तिथनं डिस्चार्ज दिला. ह्या सर्व ऑपरेशनसंबंधी त्यांनी मला व्यवस्थित मार्गदर्शन केलं आणि या हॉस्पिटलमध्ये अनुराधा स्पेश सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमधल्या स्टाफने खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं, त्याबद्दल धन्यवाद.